धरणे आंदोलनाच्या 10व्या दिवशी कानगावमधील शेतकरी आक्रमक, अंगावरील कपडे जाळून शासनाचा केला निषेध. शेतकरी आकृती समितीच्या वतीने कानगाव येथील विठ्ठल मंदिरामध्ये धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा आज 10वा दिवस असून अद्याप शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधले नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले व अंगावरील कपडे जाळून शासनाचा जाहीर निषेध केला. कांद्याला 35 रुपये हमीभाव मिळावा, संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी, शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावे अशा प्रकारच्या मागण्यासाठी यावेळी हे धरणे आंदोलन करण्यात आले. आज शेतकरी चारी बाजूंनी आर्थिक संकटामध्ये सापडला आहे. शासनाच्या निष्क्रियतेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कुठल्याच शेतमालाला बाजारभाव मिळत नाही. अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती हलाखीची आहे. शाळेतली फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत, दवाखान्यामध्ये बिल भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत आणि उदरनिर्वाहासाठी सुद्धा पैशांची चणचण भासत आहे. शेतीच्या पुढील भांडवलासाठी पैसे नाहीत अशी अवस्था असताना शासन प्रशासन फक्त अतिवृष्टी पाहणी दौऱ्याचं नाटक करून वेळकाढूपणा करत आहे. वास्तविक पाहता ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणे गरजेचे असून शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी ठोस धोरण राबवण्याची गरज आहे. नाहीतर थोड्या दिवसांमध्ये नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये सुद्धा होऊ शकते, याचे भान शासनाने ठेवणे गरजेचे आहे. उद्योगपतींना 16 लाख कोटींची कर्जमाफी मिळते, टॅक्स माफी मिळते व त्यांचे कर्ज लाखो कोटींचे कर्ज राईट्स ऑफ केले जाते. परंतु शेतकऱ्यांना मात्र 8 आणि 10 हजार रुपये देऊन बोलवणूक केली जाते. शेतकऱ्यांना सुद्धा अर्थशास्त्र चांगलं कळतं, त्यामुळे शासनाने वेळीच योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावे. या आंदोलनावेळी भानुदास शिंदे, नानासो नलवडे, किसन चौधरी, तुकाराम फडके, श्रीधर नलवडे, काका कोंडे, सयाजी मोरे, गणपत नलावडे, नामदेव फडके, भाऊसाहेब फडके, संभाजी निगडे, दादासो गवडी, राजेंद्र गवडी, अनिल फडके, डॉक्टर बापूराव फडके, सदाशिव चौधरी, मोहन धावडे, चंद्रकांत चाबुकस्वार, चंद्रकांत कोऱ्हाडे, जगन्नाथ मेटे, पापाभाई शेख, निलेश मोरे, अक्षय जाधव, गोरख कोऱ्हाडे, ज्ञानदेव गुंड, शामराव फडके, दत्तात्रय फडके, अनिल मोरे, सोपान हरगुडे, रामदास पवार इत्यादी शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी धरणे आंदोलनाचा 10वा दिवस आहे. अद्यापही शासनाने आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळं आज कानगावमधील शेतकरी संतप्त होऊन आज आपल्या अंगावरची कपडे जाळून शासनाचा जाहीर निषेध करत आहे. शेतकरी एकजुटीचा, दुधाला हमी भाव, संपूर्ण कर्जमाफी, कांद्याला हमी भाव.
आणि सगळं होता बाकी ठेवू नका, जळतंय मग सगळं होतं सगळं. भाऊ थांबा भाऊ. लगेच नको भाऊ, लगेच नको लावू गाडी. पेट्रोल होतं सगळं. सगळं होतं पांगून.
संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो?
तो देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कांद्याला हमी भाव उसाला हमी भाव कोण म्हणतो देत नाही?
मिळाला पाहिजे. मिळाला पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
संपूर्ण कर्जमुक्ती शेतकरी आक्रोश.
झालीच पाहिजे.